नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे चैत्रपौर्णिमा आणि चैत्रपौर्णिमा म्हटलं की खूप सारी देवीची उपासना असते. आज सत्यनारायण पूजा असते, खूप सारी धावपळ असते आणि आज नेमका सुट्टीचा दिवस आलाय, सेकंड सॅटर्डे. त्यामुळे एक सुट्टी म्हटलं की पर्वणीच असते, तर व्यवस्थित पूजा करायला चांगला वेळ मिळतो. तर आजच्या दिवशी मी काय काय पूजा केल्या किंवा काय काय सेवा केल्या हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे शनिवार आणि 12 एप्रिल म्हणजेच आज आहे चैत्रपौर्णिमा आणि हनुमान जयंती. असा सगळा काही छान योग जुळून आलेला आहे. त्यामुळे आजच्या दिवशी मी सकाळी लवकर उठून माझं सगळं काही आवरलं. त्यानंतर मी मिठाच्या पाण्याने छान घरातली फरशी पुसून घेतली, गॅलऱ्या पुसून घेतल्या आणि त्यानंतर मग घरातील देवांची पूजा केली. तर घरातल्या देवांची पूजा करताना आज देवांना आहे ना मी पंचामृताने अभिषेक केला, कारण की पौर्णिमा आहे आणि चैत्रपौर्णिमा ही मोठी पौर्णिमा मानली जाते. आज तुळजापूर देवीचा पण उत्सव असतो, यात्रा असते आणि बऱ्याच ठिकाणी आजपासनं यात्रांना सुरुवात होते. त्यामुळे आजच्या दिवशी मी छान असं देवांना पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे असा कलश छान स्थापन करून घेतलेला आहे. कलशाला पण मी गजरा व पानं लावलेली आहेत, त्यामुळे इतकं सुंदर दिसतोय कलश पहा. त्यानंतर या ठिकाणी मी तुपाची वात लावलेली आहे आणि आजच्या दिवशी मी कुंचम सेवा केलेली आहे. तर कुंचमची सेवा माझी रोजच असते, पण पौर्णिमा आहे म्हटलं की मग त्यातले तांदूळ मी आजच्या दिवशी बदलते. त्यानंतर स्वामींचा पण अभिषेक होता आणि देवांची वस्त्र वगैरे सुद्धा आज बदललेली आहेत. आणि अशा प्रकारे यथासांग अशी माझी आजची पूजा करून झालेली आहे. आणि खरं तर पूजा केल्याच्या नंतर एक वेगळंच वातावरण घरामध्ये निर्माण होत असतं आणि देव जसे प्रसन्न दिसतात तसंच घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न आणि आनंदमयी असतं. तर रोज तर इतकी यथासांग पूजा करणं सगळ्यांनाच जमेल असं नसतं, परंतु ज्या ज्यावेळी तुम्हाला शक्य असेल, ज्या दिवशी सुट्टी असेल, ऑफिस नसेल, तर त्या दिवशी नक्की तुम्ही सगळ्या देवांना स्नान घाला, देवघर स्वच्छ करा, शिळी फुलं काढा. अशा प्रकारे जेवढं तुम्ही देवाच्या तिथली स्वच्छता ठेवाल तितकी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत राहते. तर आज आहे सत्यनारायणची पूजा, पौर्णिमा आहे. तर जर महिन्याचा सत्यनारायण आहे तर मी घरातली पूजा झाल्याच्या नंतरच सत्यनारायणची पूजा मांडून घेतली होती आणि आता मी संध्याकाळच्या वेळी पूजेला सुरुवात करणार आहे. संध्याकाळी म्हणजे तिन्हीसांच्या वेळेस प्रदोष काळामध्ये आपण सत्यनारायण पूजा करतो. तर या ठिकाणी मी अशी सुंदरशी सत्यनारायणाची पूजा मांडून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग मी आता हळद कुंकू अक्षदा वाहून पूजेला सुरुवात करणार आहे. तर आता ही माझी पूजा करून झालेली आहे. इथे माझे 5 अध्याय वाचून आरती वगैरे करून झालेली आहे आणि शिऱ्याचा प्रसाद मी केलेला आहे, तो देखील सत्यनारायण महाराजांना दाखवलेला आहे. तर जर महिन्याला सत्यनारायण केल्याने स्थिरलक्ष्मीची प्राप्ती होते, घरात सुख समाधान शांती आरोग्य सगळ्याचीच लाभ होते आणि प्लस घरामध्ये ना सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करत चला. तुम्हाला शक्य नसेल तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा ही केलीच पाहिजे आणि देवांचा मानसन्मान हा केलाच पाहिजे. आजच्या दिवशी मी सत्यनारायणाची कथा वाचल्याच्या नंतर व्यंकटेश स्तोत्राची पण सेवा केलेली आहे. भगवान विष्णूंना व्यंकटेश स्तोत्र वाचून त्याच्यानंतर तुळशी अर्पण केलेली आहे. अशा प्रकारे माझी सत्यनारायणाची पण पूजा करून झालेली आहे. आज पौर्णिमा आहे त्यामुळे मी श्रीसूक्त पण म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र पण म्हटलेलं आहे. कारण दुर्गा सप्तशती पाठ करायला जर वेळ झाला नाही किंवा तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्या अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करा. तर एक दुर्गा सप्तशती पाठ वाचल्याचं फळ त्याच्यामुळे तुम्हाला मिळतं. त्याच्यानंतर आजच्या दिवशी कुंकुमार्चन करण्याला सुद्धा खूप महत्त्व असतं, त्यामुळे आज मी कुंकुमार्चनची सेवा पण केलेली आहे. त्यानंतर सकाळीच मी उंबऱ्याला असं सुंदरसं हळदीचं लेपन केलेलं होतं आणि मग आता तिन्ही सांज झालेली आहे, सत्यनारायण पूजा पण मांडलेली आहे. तर मग उंबऱ्यामध्ये मी असे छानसे तुपाचे दिवे लावलेले आहे आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी थोडीशी आरास करून घेतलेली आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी उंबऱ्याच्या इथे दरवाजाच्या बाहेर कापूर आणि लवंग एकत्र जाळायचे. याच्यामुळे काय होतं, संपूर्ण वातावरण आहे ते पॉझिटिव्ह होतं, वातावरणातली निगेटिव्हिटी सगळी निघून जाते. त्यामुळे तुम्हाला दररोज शक्य असेल तर कापूर आणि लवंग एकत्रपणे जाळायचे. शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमा, शनिवार, अमावस्या या दिवशी तरी उंबऱ्यावरती कापूर आणि लवंग एकत्रितपणे जाळायची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी माझी सुंदर अशी तुळशीची पूजा करून झालेली आहे. तर तुळशी मातेला सुद्धा मी छान अशी गुलाबाच्या पाकळ्यांची आरास केलेली आहे आणि ते देखील मी तुपाचा दिवा लावलेला आहे. तर ह्या मी तुपाच्या वाती रेडीमेड आणलेल्या आहेत की कधी आपल्याला एवढा वेळ असतो नसतो, तर अशा वेळेस पटकन ना तुपाच्या ह्या वाती बऱ्या पडतात रेडीमेड आणलेल्या लावायला आणि खूप वेळ टिकतात त्या आणि सुगंध पण खूप सुंदर येतोय. आणि इथे तुळशी मातेची पण मी हळद कुंकू अक्षता वाहून पूजा केलेली आहे. छान असा दिवा लावलेला आहे, उदबत्ती लावलेली आहे आणि सगळीकडे असं हिरवगार गॅलरीमध्ये झाडं आलेली आहेत. तर खूपच सुंदर वाटत होतं आणि प्रसन्न असं वाटत होतं. आपण जितकं काही करू तेवढी पॉझिटिव्हिटी घरामध्ये पसरत असते. तर गोष्टी छोट्या छोट्या असतात, परंतु त्या छोट्या गोष्टी केल्याने घरामध्ये खरंच खूप पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होत असतं. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण नक्की करायच्या आहेत. तर आज पौर्णिमा आहे आणि माझ्याकडे परडी आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तर मी आज सकाळीच आहे ना देवपूजा झाल्याच्या नंतर मग परडीला ना सडा दिला होता, म्हणजे शेण आणून परडी सारवून घेतली होती. आता चांगलं ऊन पडतं, त्यामुळे मग दिवसभर चांगली सुकवून घेतली. आता ती चांगली खडखडीत वाळलेली आहे आणि मग तिन्ही सांजेला मी परडी आत्ता भरायला घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी परडीला ना हळद कुंकू लावून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हा खाली पेपर का टाकला, तुम्ही कापड किंवा का टाकत नाही? तर काय होतं, पेपर टाकला की स्वच्छ करायला पण बरं पडतं. जे काही आपण गहू तांदूळ परडीमध्ये भरतो तर ते व्यवस्थित राहतात, परडी पण खराब होत नाही. त्यामुळे मी ना परडीमध्ये खाली पेपर टाकते आणि परशुराम आहे, परशुरामला पण मी खाली पेपर टाकते. आणि जे पीठ भरायचं असतं तर त्या पिठासाठी एक प्लास्टिकची कॅरी बॅग लावायची, कारण हेच पीठ नंतर आहे ना आपण जेवणासाठी म्हणजे चपात्या बनवण्यासाठी वापरत असतो. त्यामुळे मग आहे ना अशी कॅरी बॅग लावली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पीठ भरलं की ते झाकून पण ठेवता येतं आणि व्यवस्थित पण राहतं. तर आज तुळजाभवानी आईचा उत्सव आहे आणि त्यामुळेच मी आज परडीला पण सडा वगैरे दिलेला आहे आणि परडीची पण पूजा करून घेतलेली आहे. तर मंगळवार शुक्रवार परडी भरायची असते किंवा पाच घरी मागायची असते. आता इथं फ्लॅट सिस्टीममध्ये आपल्याला परडी मागायला होत नाही, तर मग घरातच ती 5 वेळा भरायची. मग मंगळवार शुक्रवार असेल किंवा पौर्णिमा असेल, दुर्गाष्टमी असेल, अशा दिवशी मग मी घरामध्येच 5 वेळा परडी भरते. कारण की जरी आपण परडी मागायला फ्लॅट सिस्टीममध्ये काही लोकांना माहीत असलं तरी पण पिरियड्स वगैरे असतात तर ते पाळणूक होत नाही. त्यामुळे मग मी घरातच सेवा करते आईची. आणि देव काय आपल्याला असं म्हणत नाही की तू बाहेर जा किंवा हे कर. तर तुम्ही मनापासून जेवढी सेवा तुम्ही घरात बसून कराल आणि मनापासून जी सेवा केलेली असते ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मनापासून केलेली सेवा असते, त्या सेवेला ती सेवा भगवंतापर्यंत कायमच पोहोचत असते. त्यामुळे जे पण आपल्याला काही शक्य होईल, जे आपण कोणत्या सेवा आहेत, तर कोणताही बडेजावकेपणा न करता अगदी साधेपणाने परंतु मनापासून त्या सेवा केल्या तर देव नक्कीच तो स्वीकारतो आणि त्याचं फळ देखील आपल्याला तो देत असतो. आणि कोणतीच सेवा ही फळ मिळावं म्हणून करायचं नसतं, तर तो एक आपलं कर्तव्य आहे, आपण ती सेवा करायचीच आहे आणि केलीच पाहिजे.
अशा प्रकारे माझी आजची सगळी सेवा करून झालेली आहे. आणि खरंच सांगते की अशा ओकेजनला, म्हणजे जसं की पौर्णिमा असेल, देवीचं एखादं व्रत असेल, देवाचं व्रत असेल, त्यावेळेस जे काही आपण मनोभावाने करतो तर त्याचं एक आंतरिक समाधान आपल्याला लाभत असतं आणि ते आंतरिक समाधान जे आहे ते नक्कीच आपल्या चेहऱ्यावरती झळकत असतं आणि मन देखील त्या दिवशी
अतिशय आनंदी असतं आणि समाधानी असतं. तर अशा प्रकारे आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.